नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
रविवार दिनांक 18 मे रोजी भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ ऑपरेशन सिंदूर फत्ते केल्याच्या आनंदात येत्या 20 तारखेला भव्य तिरंगा यात्रा काढण्यात येणार आहे. या संदर्भात नियोजन करण्यासाठी सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक व पत्रकार परिषद वैश्य समाज मंदिर देहूरोड बाजार या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, मंडलाध्यक्ष रघुवीर शेलार, चिराग खांडगे, अभिमन्यू शिंदे, माजी उपसभापती शांताराम बापू कदम, दत्तात्रय पडवळ, शंकर भेगडे, गुरमीत सिंग रितू, गफूर भाई, संदीप बालघरे, शशिकांत आशिष बंसल, मच्छिंद्र परांद्वाल, रवींद्र काळोखे, सुरेंद्र भाटिया, विराज शिरोडकर, आशिष शेलार, विलास शिंदे, उमेश शिंदे, भगवान दरेकर, सूर्यकांत सुर्वे, साहिल मोरे तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, जय हिंद. आपल्या देशातल्या एक 26 निरपराध सामान्य नागरिकांवरती जो आतंकवादी भ्याड हल्ला पुलवामामध्ये 22 एप्रिल रोजी झाला, त्यानंतर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि भारताचे तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख आणि सर्व पक्षीय नेते प्रमुख यांनी एक निर्णय घेऊन या आतंकवादाला टेचून काढण्यासाठी आणि नस्तनाबूत करण्यासाठी ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूर चालवलं, आमच्या 26 भगिनींचं सिंदूर उजाडलं गेलं, तर आपण त्यांचे नेस्तनाबूत या सिंदूर ऑपरेशनच्या माध्यमातून पाकिस्तानातले जवळपास 11 ठिकाणचे त्यांचे विमानतळ असतील, हवाई बेस असतील किंवा 9 ठिकाणी आतंकवादी बेस असतील, हे नेस्तनाबूत करून शेकडो आतंकवादी आणि जवळपास 100च्या वरती पाकिस्तानी सैनिक देखील त्या ठिकाणी आपण टार्गेट करून पाकिस्तानला गुडघ्यावरती आणलं. त्याबद्दल या सैन्याचा गौरव करण्यासाठी, या देशाचा अखंडत्व आणि राष्ट्रीय भक्ती याचा गौरव करण्यासाठी आपण देहू मावळमध्ये एक मोठी तिरंगा यात्रा काढत आहोत. या तिरंगा यात्रेचं नियोजन आदरणीय आपल्या मावळ तालुक्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे असतील आणि संपूर्ण तालुक्यातील आपले सर्वपक्षीय नेते असतील आणि सर्व धर्मीय समाजाचे प्रमुख नेते कार्यकर्ते यांनी या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमासाठी नियोजन करण्याची विनंती केली. त्याचं आपण या ठिकाणी नियोजन केलंय. गेल्या 2 दिवसामध्ये वेगळ्या वेगळ्या बैठका घेऊन आपण ते सगळं नियोजन पूर्ण केलंय. या संदर्भातली माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी म्हणून आज या कार्यक्रमाचे जे खऱ्या अर्थाने याचे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आहेत आदरणीय माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं माहिती देण्यासाठी आपल्या सर्व पत्रकार बांधवांशी आणि नागरिकांशी मीडियाच्या माध्यमातून आज ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन या कार्यक्रमाची माहिती देत आहेत.
जम्मू काश्मीर मधल्या पहलगाम या ठिकाणी 22 एप्रिलला झालेल्या भारतातील सर्वसामान्य पर्यटक असलेल्या नागरिकांच्या वरती आतंकवाद्यांनी जो हल्ला केला त्यामध्ये त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताच्या सैनिकांनी पाकिस्तानला ज्या पद्धतीने त्या ठिकाणी उत्तर दिलं, आमच्या 26 निरपराध नागरिकांवर केलेल्या हल्ल्याच्या विरोधात त्या ठिकाणी पाकिस्तानमधले 11 एअरबेस आणि 9 आतंकवादी तळ उद्ध्वस्त करून 100 पेक्षा जास्त आतंकवादी, 40 पेक्षा जास्त पाकिस्तानचे सैनिक त्या ठिकाणी भारतीय सैनिकांनी ज्या पद्धतीने त्याला उत्तर देऊन याचा बदला घेतला, त्या भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ मावळवासियांच्या वतीने सर्वपक्षीय, सर्व समाज, सर्व संस्था यांच्या माध्यमातून जगद्गुरू संत तुकाराम महाराज मंदिर या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन महाराजांचं दर्शन घेऊन देहू, देहूरोड, सोमाटणे फाटा, तळेगाव विप्रज फाटा, मारुती मंदिर चौक, त्याचबरोबर तळेगाव स्टेशन चौक, वडगाव फाटा आणि वडगाव पंचायत समिती मावळ या ठिकाणी माझ्या भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ त्या ठिकाणी आपण तिरंगा यात्रा काढणार आहोत. जे त्या ठिकाणी आमचे निरपराध नागरिकांचा बळी गेला त्यांना श्रद्धांजली समर्पित करत आहोत आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या कुटुंबाने या संपूर्ण लढ्यामध्ये भारतीय सैन्याचं, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं अभिनंदन केलं. पुण्यातल्या आमच्या त्या ठिकाणी असणाऱ्या एका भगिनीने सांगितलं, सकाळी 6 वाजता 7 तारखेला ती वेळ होती की माझ्या कपाळावरचं कुंकू पुसलं, परंतु मोदीजींनी ऑपरेशन सिंदूर नाव देऊन खऱ्या अर्थाने आम्हाला सन्मान दिला.
हे जे वाक्य त्यांनी सांगितलं हे खऱ्या अर्थाने संपूर्ण भारतीयांच्या अपेक्षा भारताच्या सैनिकांनी पूर्ण केलेल्या आहेत. म्हणून तमाम मावळवासियांना विनंती करतो, ही तिरंगा यात्रा ही राष्ट्राच्या अखंडतेसाठी, भारताच्या स्वाभिमानासाठी आणि भारतीय सैन्याच्या शौर्यासाठी आपण त्या ठिकाणी काढत आहोत. सर्वांनी मोठ्या संख्येने या तिरंगा यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या देशाविषयी असलेलं प्रेम आपण त्या ठिकाणी व्यक्त करावं, अशी आपल्या सर्व वाहिनीच्या माध्यमातून या ठिकाणी मावळच्या तमाम जनतेला विनंती करतो. जय हिंद.
पर हम भारत पुलवामा में जो हादसा हुआ उसके मुतालिक यहाँ पर हम बैठे और यहाँ पर कोई पक्ष का झंडा नहीं है, ये तिरंगा झंडा जो अभी निकलने वाला है। और उसके पहले जो यहाँ पर जीप बनाई गई है, आपने देखा होगा, वो जीप में हमने वीर जवानों के मुतालिक में सब कुछ उस पर रखा है, रचा है। और आप और हम जानते हैं कि भारत के वीर जवानों ने क्या हौसला दिखाया और क्या जज्बा दिखाया, और हमारी दो बहन बेटियों ने भी क्या जज्बा दिखाकर पाकिस्तान को अपने घुटने पे लाया। उसी घुटने के बल के ऊपर आज यहाँ पर हमारे महाराष्ट्र राज्य के माजी मुख्यमंत्री बाला साहब भेगड़े यहाँ पर आए, उसी तरह पार्टी के सभी माननीय आदरणीय सभी लोग यहाँ पर आए। सुना है दोस्तों, हिंद की बारहा ताकत हमने, यही वो धरती है जिस धरती पे गौतम ने जन्म लिया है, यही वो धरती है जिस धरती पे नानक विराजमान हुए, यही वो धरती है दोस्तों यहाँ पर लाल राम लखन जवान हुए, यही वो धरती है दोस्तों, यही वो धरती है जहां पर परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जैसे महान नेता विराजमान हुए। यही वो धरती है जिस धरती पे माता सीता जी ने जन्म लिया है। हमें गर्व है कि हम हिंदुस्तानी है और हमें गर्व है कि हम हिंदुस्तान में रहकर ये फख्र महसूस करते हैं। और देश के आने वाले वक्त में मुसलमान अपना जो देश का नारा है, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे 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 पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान. इसके साथ दोस्तों, मेरे शब्द में समाप्त करता हूं. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय हिंद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.